नमस्कार बालमित्रांनो, माझ्या शाळेचे नाव PM Shri जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पेठ निलंगा. आज आपण नोटाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. 10 रुपयावर सूर्य मंदिर कोणार्क ओडिसांचे चित्र आहे. 20 रुपयावर वेरूळ लेणी महाराष्ट्राचे चित्र आहे. 50 रुपये यावर हम्पी रथ कर्नाटक याचे चित्र आहे. 100 रुपये यावर राणी की बावडी विहीर गुजरात याचे चित्र आहे. 200 रुपये यावर सांची स्तूप मध्य प्रदेश याचे चित्र आहे. 500 रुपये यावर लाल किल्ला दिल्ली याचे चित्र आहे. 2000ची नोट सध्याला बंद झालेली आहे. 2000च्या नोटावर मंगलायान याचे चित्र होते. धन्यवाद.